म्हणजे भाजप शिंदे आणि अजित पवार यांच्याबरोबरची युती कायम ठेवेल की नाही याविषयी शंका आहे। अजित पवारांचे आमदार सुद्धा आता पत्रकारांशी बोलताना म्हणतायत की पुढे काय होईल सहा महिन्यामध्ये सांगता येत नाही, कोण कोणाबरोबर राहील सांगता येत नाही, अजित पवार शरद पवारांबरोबर परत येतील का ही पण चर्चा चालू झाली आहे। म्हणजे चर्चा आणि अफवांना काय आपल्याकडे तोटा नाही, पण ही सुद्धा चर्चा चालू झालेली आहे। कारण एकदा भाजपच्या लक्षात आलं की अजित पवारांची किंमत शून्य आहे तर भाजप त्यांना विधानसभेला फारशा जागा देणार नाही, त्यामुळे अजित पवारांना स्वतंत्र लढण्याशिवाय काही पर्याय नाही। अशा परिस्थितीत किमान अजित पवारांनी आगाऊपणा करू नये, वाटेल ती विधानं करू नये। आज आपण चर्चा करणार आहोत अजित पवार यांच्याविषयी। अजित पवार यांचा माज आणि त्यांचं फाटकं तोंड सगळ्या महाराष्ट्राला परिचयाचं आहे। ते विनोद करतात, ते फटकळपणा करतात, लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतात असं त्यांचं मत असतं, पण त्यातून विनाकारण वाद निर्माण होतो। आता पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये अजित पवारांनी असाच वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे। इंदापूरमध्ये अजित पवारांच्या पक्षाची बैठक होती, एक बैठक वकिलांची, एक बैठक डॉक्टरांची। या बैठकीत अजित पवार असं म्हणाले की मी तुम्हाला निधी द्यायला तयार आहे, मी तुम्हाला निधी देऊ शकतो, पण त्यासाठी तुम्ही बटणं टनाटन दाबायला हवीत। जर तुम्ही बटणं दाबली नाहीत तर निधी देण्याला मला उत्साह वाटणार नाही, असं विधान त्यांनी केलं। हे विधान निश्चितपणे आक्षेपार्ह आहे, वादग्रस्त आहे। निवडणूक आचारसंहितेच्या काळामध्ये मतदारांना अशी आमिष दाखवणं किंवा तुम्ही जर बटणं दाबली नाहीत तर तुम्हाला निधी मिळणार नाही अशी धमकी देणं अक्षरशः पनिशेबल ऑफेन्स आहे निवडणूक आचारसंहितेच्या कायद्यानुसार। पण अजित पवार एवढंच बोलून थांबले नाहीत, त्यांनी डॉक्टरांच्या सभेतही एक अत्यंत फालतू आणि थिल्लर विनोद करायचा प्रयत्न केला। ते डॉक्टरांना असं म्हणाले की माझं नाव घेऊन किंवा आमचं नाव घेऊन तुमच्याकडे कोणी आला तर त्याला चांगलं औषध द्या, दुसऱ्यांचं नाव घेऊन आला तर त्यांना चांगलं इंजेक्शन टोचा। हा काय विनोद आहे? आणि उपमुख्यमंत्री पदावरच्या माणसाने असा विनोद का करावा? म्हणजे अजित पवार यांना गांभीर्य उरलेलं नाहीये का? त्यांना थिल्लरपणा वाटतो का सगळा? की निवडणूक म्हणजे गंमत वाटते? हे प्रश्न यातून उपस्थित होतात। आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की अजित पवारांनी बटणं दाबण्याबाबत जे विधान केलं, जे निधीचं आमिष दाखवलं, त्यावर निवडणूक आयोग कारवाई करणार आहे की नाही? कारण हे विधान जे आहे त्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे, तक्रार व्हायला पाहिजे निवडणूक आयोगाकडे. पण निवडणूक आयोग सुमोटो कारवाई सुद्धा करू शकतो, या विधानाची दखल घेऊन परस्पर कारवाई सुद्धा करू शकतो. तशी कारवाई निवडणूक आयोग करणार आहे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मला अजित पवारांना असं विचारायचं आहे, तुम्ही इतकी वर्ष राजकारणात आहात, कसं बोलावं, निवडणूक सभेमध्ये कसं बोलावं? अर्थात तुमचं वाचन वगैरे फारसं नाही आहे असं समजतं तुमच्या निकटवर्तीयांकडून, त्यामुळे तुमच्या भाषणामध्ये सकसपणा फारसा असणार नाही, मुद्दे असणार नाहीत. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सत्तेमध्ये बसलाय म्हणजे केवळ पैसे वाटण्याचं काम तुमच्याकडे आहे. एक लक्षात ठेवलं पाहिजे अजित पवारांनी, हे पैसे तुमचे खाजगी पैसे नाहीत, जर रस्त्यावरच्या माणसाच्या भाषेत बोलायचं तर हे पैसे तुमच्या बापाचे पैसे नाहीत, हा जनतेचा पैसा आहे, ही तिजोरी जनतेची आहे. तेव्हा तुम्ही लोकांना जो निधी देता तो तुम्ही पक्षांचा, मतदारांच्या मतदानाच्या पर्यायांचा विचार न करता दिला पाहिजे असं घटना सांगते. कोणताही पक्षपात होणार होता कामा नये, सर्वांना एकच न्याय लावला पाहिजे असं आपली घटना सांगते. ती तो नियम किंवा तो संकेत मोडून तुम्ही हे करता आहात म्हणजे तुम्ही ज्या पदावर बसलात त्या पदालाही लाज आणत आहात, हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. पण अजित पवारांना हे सगळं सांगण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही, कारण ते बेदरकार आहेत, त्यांना कुणाचीही पर्वा नाही. तुम्हाला लक्षात असेल तर याच इंदापूरमध्ये, ज्या इंदापूरमध्ये त्यांनी हे बटणं दाबा, टनाटन बटणं दाबा हे स्टेटमेंट केलं, त्याच इंदापूरमध्ये एका सभेमध्ये त्यांनी धरणाच्या पाण्याबद्दल आणि लघवीबद्दल एक अत्यंत अत्यंत खालच्या दर्जाचं असं स्टेटमेंट केलेलं होतं, अभिरुचीहीन ज्याला म्हणतात असं स्टेटमेंट केलेलं होतं. त्यावर मोठा वाद महाराष्ट्रात झाला दोन हजार मला वाटतं बारा तेरा साली, आणि अजित पवारांना राजीनामाही द्यायला लागला होता. त्यानंतर ते यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर गेले आणि त्यांनी प्रायश्चित्त केलं असं ते सांगतात, पण त्या प्रायश्चित्ताचा काही उपयोग झालाय असं दिसत नाही, कारण अशा प्रकारची विधानं करण्याचा सपाटा त्यांनी चालू ठेवलेला आहे. गंमत म्हणजे बारामतीची निवडणूक ही अजित पवारांच्या दृष्टीने अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक आहे. शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच निवडणूक आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असला तरी अजित पवार आणि शरद पवार या दोघांची प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. पण तिथे सुद्धा एकमेकावर टीका करताना काहीतरी आपण एक पातळी पाळली पाहिजे हे अजित पवारांच्या लक्षात येत नाही आणि कधी कधी शरद पवारांच्याही लक्षात येत नाही, हे लक्षात घ्या. सुरुवातीला अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी आवाहन केलं की पवार नावाच्या उमेदवारालाच मत द्या, हे अर्थातच सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये होतं. त्याला उत्तर म्हणून ज्यांचं नाव पवार आहे या निवडणुकीमध्ये किंवा जे उमेदवार आहेत पवार नावाचे ते बाहेरून आलेले आहेत असा टोमणा शरद पवारांनी मारला. सुनेत्रा पवार या शरद पवारांच्या सुनबाई आहेत, बाहेरून आलेल्या सुनेला असा टोमणा मारणं हे तिचा अपमान आहे, हे गैर आहे, हे महिलेचा अपमान करणार आहे. त्यामुळे शरद पवार सहसा असं करत नाही, पण कदाचित बोलण्याच्या भरामध्ये किंवा टोमणा मारण्याच्या भरामध्ये त्यांच्याकडून हे झालं असावं. पण सुरुवातीला पवारांना मत द्या हे अजित पवारांनी काढलं होतं. त्यानंतर सातत्याने अजित पवारांनी भाजपसोबत गेल्यानंतर शरद पवारांचा अपमान केलाय, त्यांनी त्यांचं वय काढलं, त्यांना निवृत्त व्हा असा सल्ला दिला. त्यानंतर अलीकडेच परवाच्या सभेमध्ये त्यांनी शरद पवारांचे दाऊदचे संबंध आहेत असा आरोप त्यांच्यावर झाला होता असंही म्हटलं. हा आरोप खरा नाही असंही सांगायला ते विसरले विसरले नाहीत, पण असा आरोप म्हणजे शरद पवारांवर त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये जे भूखंडांच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले, भूखंडाच्या श्रीखंडाचा आरोप जे विरोधी पक्ष करत होते ते आता अजित पवार बोलत आहेत. म्हणजे अजित पवार सरळ सरळ भारतीय जनता पक्षाची भाषा बोलू लागलेले आहेत. कारण पहिला जो आरोप आहे दाऊदचा, तो त्यांच्यावर गोपीनाथ मुंडेंनी केला होता आणि भूखंड्याच्या श्रीखंड श्रीखंडाचं प्रकरणही त्याच काळात बाहेर आलेलं होतं. त्यामुळे अजित पवारांनी काकांनी आपल्याला जी मदत केली, काकांच्या मदतीने आपण इथपर्यंत पोहोचलो, हे ऋण सुद्धा आता विसरायचं ठरवलेलं दिसतंय. प्रश्न असा आहे, जनतेच्या मनामध्ये शरद अजित पवारांबद्दल काही प्रेम नाही. जी सहानुभूती मिळते ती शरद पवारांना मिळते हे लक्षात घ्या. मात्र अजित पवारांचा हा जो माज आहे तो कधी जाणार, त्याला धडा कोण शिकवणार, कोण घालवणार माज आणि अजित पवारांना अक्कल कधी येणार, हा प्रश्न लोक आता रोज विचारू लागलेले आहेत. माझं असं मत आहे, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा याच निवडणुकीत मिळणार आहे. तुम्ही जर अलीकडेच आलेले ताजे दोन सर्वे बघितलेत, ज्याच्यावर परवा मी कार्यक्रम केला होता, एबीपी माझा आणि टीव्ही नाईनचा, या दोन्ही सर्वेमध्ये एकच गोष्ट समान आहे, एकच गोष्ट. भाजपला मिळणाऱ्या जागांचे आकडे वेगवेगळे आहेत, उद्धव ठाकरेंचे आकडे वेगवेगळे आहेत, Congress चे आकडे वेगवेगळे आहेत. एकच गोष्ट समान आहे, शरद पवारांना मिळणाऱ्या जागा आणि अजित पवारांना मिळणाऱ्या जागा. लक्षात घ्या, अजित पवारांना शून्य जागा मिळतात, शून्य जागा, आणि शरद पवारांना पाच जागा मिळणार असा हा सर्वे सांगतोय. हे दोन्ही दोन्ही सर्वे सांगतायत. या दोन्ही सर्वेमध्ये ही एकच गोष्ट कॉमन आहे. लोकसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या अजित पवारांना जर शून्य जागा मिळणार असतील तर अजित पवारांची किंमत मतदार काय करतायत ते सिद्ध होतंय. अजित पवारांना जर शून्य जागा मिळाल्या तर भारतीय जनता पक्षही सुद्धा त्यांची किंमत करेल. खरं तर भाजपचे ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शाह यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची किंमत काय आहे, त्यांची पात्रता काय आहे हे आधीच ओळखलेलं आहे. त्यामुळे जागा वाटप करतानाही त्यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना डोकं वर काढू दिलं नाही. एकनाथ शिंदेना ज्या जागा पाहिजे होत्या तेरा खासदारांच्या त्या मिळाल्या नाहीत. अजून त्यांचे सर्व उमेदवार ठरलेले नाहीत. अजित पवारांनाही चारच्या पलीकडे जागा मिळतील असं काही चिन्ह दिसत नाहीये. चार किंवा पाच त्या पलीकडे अजित पवार जातील असं वाटत नाहीये. त्यामुळे पहिल्यांदा अजित पवारांना दणका जर कोणी दिला असेल मतदारांना आधी तर तो अमित शहानी दिलेला आहे, लक्षात ठेवा. तुम्ही भाजपबरोबर आलाय, तुम्ही जरा भाजपच्या पुढे दबकूनच वागायला हवं. उगाच नसता शहाणपणा करू नका, वाटेल तेवढ्या जागा मागू नका, त्या तुम्हाला मिळणार नाहीत असा दम अमित शहानी या दोघांनाही, शिंदे आणि अजित पवार यांना आधीच दिलाय. त्यामुळे अजित पवार इंदापूरला जाऊन जो माज दाखवतात किंवा बारामतीत जाऊन आपल्या काकांवर टीका करताना जो आगाऊपणा करतात तो आगाऊपणा त्यांनी अमित शहांच्या पुढे का केला नाही हा प्रश्न उद्भवतो. कारण ती हिंमत नाही. अमित शहांच्या पुढे आगाऊपणा केला तर अमित शहा मनात आलं तर आपल्याला सरकारमधून हाकलून देऊ शकतात हे अजित पवारांना नेमकं माहिती आहे. म्हणून अमित शहांच्या समोर ते मान खाली घालून बसतात, फारसं काही बोलत नाहीत, युक्तिवाद करत नाहीत. अमित म्हणजे सामर्थ्यापुढे लीन व्हायचं, सामर्थ्यापुढे लोटांगण घालायचं, ही जी वृत्ती आहे तीच या एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमध्ये आहे. त्यामुळे बारामतीत जाऊन किंवा इंदापूरला जाऊन तुम्ही अरेरावी करा, पण तिथे अमित शहांपुढे काही तुमची अरेरावी चालत नाहीये. आपला मुद्दा असा आहे की अजित पवारांचा माज कोण उतरवणार? मी तुम्हाला सांगतो, मतदानानंतर कोण उतरवणार हे मी तुम्हाला सांगितलं. त्यांना एकही जागा मिळत नाहीये वगैरे वगैरे, त्याचं विश्लेषण मी नंतर करणार आहे. पण त्यांचा माज मला असं वाटतं काही प्रमाणामध्ये मतदानाआधीच शरद पवारांनी उतरवलेला आहे असं मला वाटतं. आता बघा, शरद पवारांनी मोजक्याच जागा लढवलेल्या आहेत, पण शरद पवारांच्या नावावर या सर्वेमध्ये पाच जागा दिसत आहेत. पाच उमेदवार शरद पवारांचे निवडून येतील असं दिसतंय. त्याच्यामध्ये बारामती आहे. बारामती ही प्रतिष्ठेची लढत आहे. इथे शरद पवार आणि अजित पवार दोघांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं. पण बारामतीमध्ये सुद्धा शरद पवारांनी निवडणूक प्रचार सुरू होण्याआधी आपले सगळे जुने कॉन्टॅक्ट जे आहेत ते रिवाईव्ह केलेले आहेत, ते ताजे केलेले आहेत. शरद पवार कुणाकुणाला जाऊन भेटले? आपल्या विरोधकांना सुद्धा जाऊन भेटले. पंचवीस तीस वर्षापासून ज्यांचे संबंध नाहीत त्या Congress मध्ये असलेले अनंतराव थोपटेंनाही ते भेटले. संभाजीराव काकडेंचं कुटुंब हे शरद पवारांचे बारामतीतलं विरोधक कुटुंब म्हणून ओळखलं जातं, त्यांनाही जाऊन भेटले. चंद्रराव तावरे हे सध्या bjp त आहे, एकेकाळी ते शरद पवारांबरोबर होते. सुप्रिया सुळेंना अजिबात सहकार्य करायला ते तयार नव्हते, त्यांच्याही घरी शरद पवार गेले. शरद पवार बारामतीतल्या गावागावात फिरतायत. सुप्रिया सुळे स्वतःच्या जोरावर निवडून येऊ शकतील. सुप्रिया सुळे असं म्हणतात मी खूप काम केलं, त्यांचा लोकसभेतला जो परफॉर्मन्स आहे, कामगिरी जी आहे ती चांगली आहे एका मर्यादेपर्यंत. पण सुप्रिया सुळेंविरुद्ध तक्रार आहे की त्या अरे आगाऊपणे वागतात, अरेरावीने वागतात, लोकांशी सौजन्याने वागत नाहीत. त्यामुळे काही ठिकाणी सुप्रिया सुळे सुळेंना विरोध सहन करावा लागतोय. पण तिथे शरद पवारांचं औषध उपयोगी पडतंय. शरद पवार सर्वांशी प्रेमाने वागतात. शरद पवारांचे बारामतीमध्ये लोकांशी संबंध स्नेहाचे आहेत. शरद पवारांविषयी जुन्या पिढीमध्ये प्रेम आहे, नव्या पिढीलाही शरद पवारांच्या कर्तृत्वाचं आकर्षण आहे. त्यामुळे अजित पवारांना जे वाटत होतं की आपल्या साधन सामुग्रीच्या पैशाच्या जोरावर आणि भाजपबरोबर आहोत म्हणून आपण जिंकू, तसं काही सहजासहजी होईल असं वाटत नाहीये. शरद पवारांनी चक्र फिरवली आहेत, तशीच चक्र त्यांनी माढ्यामध्ये फिरवलेली आहेत, तशीच चक्र साताऱ्यामध्ये फिरवली आहेत. साताऱ्यामध्ये तर अजित पवारांच्या पक्षाला भारतीय जनता पक्षाने तिकडची उमेदवारी दिली नाही, ती उदयन भोसल्यांनी दिली आणि भाजपच्या कमळ या निशाणीवर ते लढत आहेत. साताऱ्यामधले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इतके वैतागलेले आहेत की ते असं म्हणतात आता आम्ही उदयन भोसलेंसाठी काम करणार नाही, आम्ही जाऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षासाठी काम करू. ही अजित पवारांची कोंडी आहे साताऱ्यात झालेली आणि ती करायला सुद्धा शरद पवारांचं राजकारण कारणीभूत आहे. माढ्यामध्ये त्यांनी एका बाजूला विजयसिंह मोहिते पाटीलना आपल्याबरोबर घेतलं, दुसऱ्या बाजूला त्यांनी जे रामराजे निंबाळकर फलटणचे हे अजित पवारांबरोबर गेले होते, त्यांचं सुद्धा सहकार्य मिळवलं। शिरूरला त्यांनी अमोल कोल्हेंची उमेदवारी कायम ठेवली। बघा, अजित पवारांनी अमोल कोल्हेंना जाहीरपणे इशारे दिले होते, जाहीरपणे अपमानित केलं होतं, आजही ते करतायत, तरी शरद पवारांनी आपल्यासोबत राहिलेल्या अमोल कोल्हेंची किंमत ओळखली। हे जे शरद पवारांचं सगळं राजकारण आहे त्यामुळे अजित पवारांना मोठा फटका बसलाय हे लक्षात घ्या। मोठा फटका बसलाय अजित पवारांना निवडणुकीआधीच। म्हणजे तुम्ही जर बघितलं की अजित पवारांना धाराशिवमध्ये सुद्धा उमेदवार उसना घ्यावा लागला। धाराशिवमध्ये त्यांना स्वतःचा उमेदवार, स्वतःला हवा असलेला उमेदवार देता आला नाही। रायगडमध्ये सुनील तटकरे निवडून येतील याची काही शाश्वती अजित पवार देऊ शकत नाहीत। याचं कारण रायगडमधले जे शिवसेनेचे म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, तीन आमदार आहेत, ते जाहीरपणे सुनील तटकरे यांच्यावर आजवर टीका करत होते, ते कितपत सहकार्य देतील याविषयी शंका आहे। म्हणजे सगळे जे फ्यूज लावलेले आहेत तिथे अजित पवारांच्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, तिथे शरद पवारांनी आणि त्यांच्या लोकांनी गडबड केलेली आहे। शरद पवारांना पन्नास पंचावन्न वर्षाच्या अनुभवानंतर निवडणुका कशा लढायच्या आहेत माहिती आहे। अजित पवार वादग्रस्त विधानं करतील, अजित पवार शरद पवारांवर वाटेल ती विषारी टीका करतील, पण त्यामुळे त्यांना मतं मिळतील याची खात्री देता येत नाही। म्हणूनच हे सर्वे दाखवत आहेत की अजित पवारांना भोपळा मिळणार आहे, शून्य मिळणार आहे। आणि एक गोष्ट तुम्हाला महत्वाची सांगतो, अत्यंत महत्वाची गोष्ट। असं म्हटलं जात आहे की अजित पवार यांना बरोबर घेतल्याबरोबर म्हणजे भाजप बरोबर घेतल्याबद्दल भाजपमधले लोक आणि भाजपचे मतदार विलक्षण नाराज आहेत। ज्या अजित पवारांवर सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप नरेंद्र मोदींनी केला होता त्यांना भाजपमध्ये का घेतलं असा प्रश्न भाजपच्या अंतर्गत वर्तुळात संघ परिवारात सुद्धा विचारला जातो आहे। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे लोक एक वेळ शिंदेच्या शिवसेनेला सहकार्य करतील, ठाण्यामध्ये किंवा कल्याणमध्ये शिंदेच्या उमेदवाराला ते सहकार्य करतील, परंतु अजित पवारांच्या कुठल्या उमेदवाराला ते सहकार्य करतील इतकी परिस्थिती नाही। बारामती दिसेल कदाचित संघाचे कार्यकर्ते अजित पवारांसाठी वरवर काम करतायत, पण आज जाऊन ते आपल्या मतदारांना मतदारांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करतील असं दिसत नाही, अशा बातम्या येत आहेत। संघाचे जे मतदार आहेत, भाजपचे जे जुने मतदार आहेत, त्यांचं सहकार्य या निवडणुकीत अजित पवारांना मिळेल असं वाटत नाही। म्हणजे अजित पवारांचा माज जो आहे ना तो खऱ्या अर्थाने संघ परिवार आणि भाजपच उतरवणार आहे। आणि अजित पवारांना जर भाजपची मतं मिळाली नाहीत तर त्यांचा एकही उमेदवार निवडून येण्याची शक्यता नाही। यापूर्वीच्या ज्या निवडणुका झाल्या त्यावेळी अजित पवार राष्ट्रवादी Congress मध्ये होते, त्यांना Congress ची मदत होती, साथ होती आणि Congress ची आणि राष्ट्रवादीची मतं मिळून त्यांचे उमेदवार निवडून आले होते, हे विसरू नका। भाजपची मतं अजित पवारांकडे कन्व्हर्ट होण्याची शक्यता किती आहे याची चाचपणी अजून चाललेली आहे। काही लोकांना ही शक्यता खूप कमी वाटते। भाजपच्या लोकांचा किंवा संघ परिवारातल्या लोकांचा अजित पवारांवर जो राग आहे तो अजूनही कायम आहे। निदान शिंदेकडे हिंदुत्वाचा मुखवटा तरी आहे, अजित पवारांकडे असं काहीच नाही. अजित पवार केवळ राजकीय सोयीसाठी बरोबर आलेत या लोकांना माहिती आहे. त्यामुळे अजित पवारांना धडा शिकवला पाहिजे ही ही चर्चा संघ परिवारात सुद्धा सुरू आहे. त्यामुळे अजित पवारांचा माज खऱ्या अर्थाने जर कोण उतरवेल निवडणुकीच्या वेळेला तर हेच भाजप आणि संघाचे मतदार उतरवतील हे मी तुम्हाला सांगतो. आणि जर अजित पवारांना एकही जागा मिळाली नाही तर भाजपच्या दृष्टीने सुद्धा त्यांची किंमत शून्य होणार आहे. मी आता विधानसभेचं काही बोलत नाही, पण विधानसभेच्या वेळेला महाराष्ट्रातलं सगळं राजकारण बदलू शकतं. म्हणजे भाजप शिंदे आणि अजित पवार यांच्याबरोबरची युती कायम ठेवेल की नाही याविषयी शंका आहे. अजित पवारांचे आमदार सुद्धा आता पत्रकारांशी बोलताना म्हणतायत की पुढे काय होईल सहा महिन्यामध्ये सांगता येत नाही, कोण कोणाबरोबर राहील सांगता येत नाही, अजित पवार शरद पवारांबरोबर परत येतील का ही पण चर्चा चालू झाली आहे. म्हणजे चर्चा आणि अफवांना काय आपल्याकडे तोटा नाही, पण ही सुद्धा चर्चा चालू झालेली आहे. कारण एकदा भाजपच्या लक्षात आलं की अजित पवारांची किंमत शून्य आहे तर भाजप त्यांना विधानसभेला फारशा जागा देणार नाही. त्यामुळे अजित पवारांना स्वतंत्र लढण्याशिवाय काही पर्याय नाही. अशा परिस्थितीत किमान अजित पवारांनी आगाऊपणा करू नये, वाटेल ती विधानं करू नये अशी अपेक्षा केली तर चूक ठरणार नाही. पण यासाठी त्यांचा जो माज आहे, त्यांचा जो मस्तवालपणा आहे, सत्तेत राहिल्यामुळे आलेली जी गुर्मी आहे ती तुटावी लागेल. आणि मला असं वाटतं या लोकसभा निवडणुकीला त्याची सुरुवात होईल आणि विधानसभेला हे वर्तुळ पूर्ण होईल. विधानसभेला जेव्हा अजित पवारांचे कमीत कमी आमदार निवडून येतील तेव्हा अजित पवारांची ही गुर्मी तुटेल हे लक्षात घ्या घ्या. आणि शरद पवारांनी म्हणजे आपल्या काकांनी आपल्यासाठी काय केलं, आपल्याला संरक्षण कसं दिलं याची आठवण त्यांना पुन्हा एकदा येईल.